पेक्षा तर आता दुपारचे दोन वाजले ना, आम्हाला जायचं आहे आज चासला, कारण आम्हाला येऊन तीन दिवस झालेले. आता तीन वाजता निघायचं आहे आम्हाला. तर काकी ना इथं चपात्या बनवते, म्हणजे पीठ मळते आम्हाला सोबत द्यायला. तीन दिवस झाले इतके कस्टमरचे फोन चालू आहे, तर मग आता जावं लागेल. मम्मी मी जाणार आहे, दादू थांबणार आहे, कारण पार्लरचं सामान आम्ही इथंच ठेवणार, कारण बसने एवढं नेता नाही येणार. मग दादू आणि अंकल आणि ते घेऊन येते येताना सामान आणि ते व्यवस्थित भरून घेते, कारण की ना ही मोठी बॅग दादू घेऊन येईन, त्याला ठेवली पाठीमागं आणि तिची बॅग मी घेऊन चालले, कारण ती ना रोडने पाठीवरती अटकायला बरी राहते हातात घेण्यापेक्षा. तिच्या सामान बसत नव्हतं एवढं. याच्यात फक्त मेकअपचंच ठेवलं. हा तुझा ब्रश सापडला. काकी तिकडं काही नाही राहिलेलं सामान.
पाहून घ्या बरं का, बाहेरचे कपडे काढले का सगळे?
नाही, बाहेरचे राहिले, बाहेरचे राहिले.
तुमचे तुमचे वल्ले कपडे असतील काही.
आता काकी मस्त गरम गरम चपात्या बनवते. घ्यायचंय ते इथं काकीचं मस्त वॅक्स करून दिलं मी.
ते बी सांगायचं त्यात.
हाय जर झाकण लावून नाही तर आपले कपडे सगळे चिकटून जातील.
मग करते डबल.
जर झाकण लाव. ते ना ऋग्वेद स्कूलवर ना आलाय. कसा होता आजचा दिवस?
चांगला होता.
ऋग्वेद, कपडे बदल.
काय काय केलं?
अभ्यास केला, खेळलो.
तू पॅन्ट काढ ना बाजूला.
ऋत्विकला तर चॉकलेट दिले होते, हाय ना रे चॉकलेट?
सगळ्याच्या मध्ये आली असेल ती.
तर चला आता आम्हाला निघायचं आहे. मी थोडंसं जेवण करते, गोळी घ्यायची आहे. Bye bye.
तर ए ऋग्वेद, दादूला त्रास देऊ नका, मी असतो.
आता काकी ना आम्हाला आहे ना सोडवायला येते. कुठपर्यंत येते काकी?
नाशिक फाट्याला.
डायरेक्ट नाशिक, डायरेक्ट चासला.
ऐ, तू तिकडे ठेवून ये होय.
तर आम्ही ना आता निघालेलो आहे.
पाय पाय कुठे जाईल? पाय पाय.
चल अयो मम्मी, तू काय भरलं नंतर? काही भरलं का? कसं काय जड झाली ते?
हलकी ती बॅग काही पण हे बघ.
आधी हलकी होती. आधी तिच्यात
आम्ही पियानो वाजवणार आपण.
एकदम कूल आयडिया है. क्या सर, तुसी ग्रेट हो.
तू शर्ट घालेल मी.
तू येशील ना रोग दादू सोबत? आहे दादू सोबत चासला नाही येणार, पप्पा येणार आहे मग पप्पा.
ठीक आहे, मी.
आता नाशिक फाट्यावरती आलेलो आहे आणि आता बस येईलच साडेतीन पर्यंत ते बोलले.
ना इतक्या वेळचं बसलं इथं, पण काय बसच आहे ना अजून. आता डायरेक्ट चार वाजता येते काय माहिती. कंटाळा आलाय आता बसून बसून. मला बस भेटली आता आणि जागा पण भेटली मेन म्हणजे बसायला. आता नाश्ता करायला चाललोय. बस थांबली एका ठिकाणी आळे फाट्यावरती, तर आम्ही पहिले नाश्ता करून घेतो. तर आम्ही निघालो आता नाश्ता करून.